आळंबी टाकलीत मी खराब झालीत काय?
होय.
होय, बरोबर बरोबर. कुठं आसपास सापडतील का आळंबी आपल्याला आता?
आता कुठली लांब आणलेले डोरा शर्टात जातात नाही, मग ते आणले.
शरडाकडनं आणलेली.
होय.
हा, ती मी आता बघितली तिथं पडलेली, खराब झालेली.
हां.
मी म्हटलं का टाकून दिली आजीने?
मग ते टाकून.
काल आणली होती काय?
होय.
बरं, तुम्ही एकट्याच राहता का इकडे?
मला काय तर पोरगी असते बारक्या लेकाची, बारका लोक असतो.
बरं
होय.
बरं, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
मग आता काय करायचं?
मग आहे आता प- पूर्वीपेक्षा धनगरवाड्यावर जरासं बरं आहे वातावरण आता.
ना हाय बरा करा जवळ काय हाय?
हा?
काय मिळगत हाय? दवाखाना जवळ हाय काय मिळगत हाय का काय हाय? कुठं कुठंतरी जाल बा डोसक्याची बाहेर ताळल्याशिवाय जीव जाताना ताळल्याशिवाय जागा नाही.
काय नाही खरं, काय करूया आता?
मिळगत काय?
निदान काय नव्हतं, मी वीस वीस पंचवीस वर्षापूर्वी यायचो त्यावेळी काय काय नव्हतं, डोली करून बाळतीने न्यायची व्यवस्था होती.
ते डोले करून काय तर कशाने तर न्यायची ती आता होते इंडाला.
आता सडक तरी झाली,
होय, इंडालनं रस्ता करता म्हणून आता.
आता सडक तरी झाली.
होय, मग आता हे आंबेडकरांनी बाबडा बिचाऱ्यानं माझ्या बाबांनी दिलाय म्हणून तर रस्ता होता तरी.
ते आम आमदार साहेबांनी रस्ता दिलाय तुमच्या भागा भागात गावात, त्यामुळे चांगली गोष्ट आहे आजी.
होय होय होय, रस्ता दिलाय त्यांच्यानं आमदार साहेबांकडे.
ओके आजी, ठीक आहे.
हं. आता कुणाची जातात का बघ.
नाही, नागोमामाला भेटायला आलो होतो, तर नागोमामा सिटीत राहायला गेला, तर काय करूया मग?
नागमा माहिती कुठे आहे? लोक लोक आलता त्याचा.
चला म्हटलं जरा फिरून जाऊया वाड्यावरनं. चला आजी, येऊ काय? पाण्याची टाकी पण आली रे.
काय चहा वगैरे घेणार हा?
नको बाळ, चहा वगैरे काही नको, खूप वर्षांनी आलोय, बरं वाटलं मला इकडे येऊन.
थंडी खूप आहे.
थंडी असं चालायचीच. अरे आम्ही रानावनात फिरणारी माणसं, काय थंडीचं काय घेऊन बसलास?
पूर्ण जगाला तुझ्या रेंज नाही, गडावरती या लागते.
रेंज नाही, रेंज कुठली आणायची?